नमस्कार मित्रांनो, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यापूर्वीच भाजपाने टाकला मोठा डाव. काय आहे हा डाव आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येणार आहेत. मराठी माणूस, मराठी भाषा यासाठी लढणारे हे दोन्ही बंधू मैदानात उतरत असताना दुसरीकडे आपला विरोधात जनमत तयार होऊ नये म्हणून भाजपाने नवी रणनीती आखली आहे. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती होत असताना मराठी भाषेबाबत प्रेम असणाऱ्या सर्वांना एकत्र आणण्यासाठी राज आणि उद्धव ठाकरे येत्या पाच तारखेला एकत्र येत आहेत. अशातच भाजपाने आता मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळवून दिला हा मुद्दा पुन्हा जनतेसमोर मांडण्यासाठी कंबर कसली आहे. मराठी भाषेच्या वाढीसाठी, संवर्धनासाठी केंद्र सरकार करीत असलेल्या प्रयत्नांना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी मोहीम भाजपने आखली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हिंदी सक्तीच्या विरोधातील भूमिका महायुतीसाठी आगामी निवडणुकीसाठी धोक्याची ठरेल. महायुती हिंदी सक्ती करून राज्यात मराठीची गळपीची तर करीत नाही ना, असा प्रश्न सामान्यांना पडला आहे. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि आपण मराठीसाठी काय केलं हे सांगण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आता सामान्य नागरिकांपर्यंत जाणार असल्याचे समजत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा रंगली असतानाच दोन्ही ठाकरे बंधू हिंदी सक्तीच्या विरोधातील मोर्चांच्या निमित्ताने एकत्र येणार आहेत. राजकारणासाठी एकत्र येणार की नाहीत हे स्पष्ट नसले तरी मराठी मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याचे महायुतीच्या घटक पक्षातील नेत्यांमध्ये धडकी भरली आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.